नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वनश्री नानासाहेब महाडिक यांच्या स्मृतिदिनानिमित्त आरोग्य महाशिबीर संपन्न. येलूर तालुका वाळवा येथे वनश्री नानासाहेब महाडिक यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आरोग्य विभाग, जिल्हा परिषद सांगली, प्राथमिक आरोग्य केंद्र येलूर आणि महाराष्ट्र शासनाच्या महात्मा फुले जीवनदायी आरोग्य योजनेच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य महाशिबीर घेण्यात आलं. या शिबिराचे उद्घाटन सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक राहुल महाडिक दादा यांच्या हस्ते पार पडले. यावेळी माजी सभापती जगन्नाथ माळी, माजी जिल्हा परिषद सदस्य निजाम मुल्लानी, गटविकास अधिकारी doctor Abasaheb Pawar, doctor Saket Patil, doctor Swapnil Pawar, doctor Suraj Patil, Kundalwadi sarpanch सौ स्वाती वाडेकर आदींसह बहुसंख्य मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी विजय पाटील यांनी स्वागत केलं. या शिबिरात उच्च रक्तदाब, मधुमेह, हृदयविकार, कर्करोग, सांधेदुखी, मोतीबिंदू असे अनेक रोगांच्या तपासण्या करून त्यांच्यावर मोफत औषध उपचार करण्यात आले. या शिबिरासाठी प्रकाश हॉस्पिटल इस्लामपूर, आदित्य हॉस्पिटल व कुल्लोळी हॉस्पिटल सांगली, स्पंदन हॉस्पिटल आष्टा या हॉस्पिटलचे डॉक्टर, नर्सेस तसेच कुंडलवाडी CHO Priyanka Patil, Tandulwadi CHO Amit Mane, Bahadurwadi CHO Ashwini Vadgaonkar, Itkare CHO Dhanashree madam यांच्यासह सर्व नर्सेस, ब्रदर्स, लॅब टेक्निशियन, औषध निर्मात्या यांनी सहभाग घेऊन आरोग्य महाशिबिराला यशस्वी पार पाडण्यासाठी प्रयत्न करत होते. या आरोग्य शिबिराला या परिसरातील गावातील लोकांचा चांगलाच प्रतिसाद मिळाला. यावेळी सम्राट महाडिक यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मराठी मुलांच्या शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आल्या. S News Maharashtra साठी
देखील इथं जी मोफत तपासणी होणार आहे, त्याला देखील लागणारे औषधोपचार असतील किंवा औषधं असतील, ती सुद्धा मोफत देण्याचं काम या आरोग्य विभागाच्या वतीनं केलं जाणार आहे.
प्राथमिक आरोग्य केंद्राच्या परिसरातील जे काही गावं आहेत, त्यातील असणारे वृद्ध महिला यांच्या आरोग्य तपासणी, मोफत उपचार हे मोफतमध्ये केले जाणार आहेत. त्यांचे इथं नेण्या आणण्याची सुविधासुद्धा आम्ही त्यांना मोफत पुरवलेली आहे. आणि ह्या सर्व कार्यक्रमाचं मुख्य श्रेय आमचे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर साकेत पाटील सर, आमच्या आरोग्य केंद्राचे इन्चार्ज डॉक्टर सूरज पाटील सर आणि मी स्वतः डॉक्टर स्वप्नील पवार, आम्ही हे सर्व चांगल्या पद्धतीनं राबवलेले आहेत. तरी मी सर्वांना आवाहन करतो की ह्या आजच्या एक दिवसीय शिबिराचा लाभ सर्व ग्रामस्थांनी आणि परिसरातील लोकांनी घ्यावा. धन्यवाद.